पहिला काय करा, पंच करा, पंच करा. ठीक आहे. हात आता श्वास घ्या एक दोन चार वेळा. ठीक आहे. आता असं करा, प्रत्येकाने असं करा दोन बोटं.
दोन वर्ष
ठीक आहे. आता तुम्ही गुडघ्याच्या जागेत बोट घाला, तुम्ही दोघं जण, म्हणजे गुडघ्याच्या इथं असं असं बोट घाला
मिचकीमध्ये घाला.
आणि तुम्ही हाताच्या जागेत. ठीक आहे. मी बघा वन टू थ्री स्टार्ट म्हणणार, मग तुम्ही वर उचलायचं यांना.
पोरे साहेब, तुम्ही आपलं घडी घालून बसा आता.
तुम्ही बसा हा, आणि यांना वर उचलायचा आणि खाली व्यवस्थित ठेवा.
हा.
हा ठीक आहे. मी वन टू थ्री स्टार्ट म्हणतो, हसायचं नाहीये. वन टू थ्री स्टार्ट. उचला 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 उचला. ठीक आहे. शिस्तात खाली. काय झालं? किती एनर्जी लावा लागली? जास्त लावा लागली. ठीक आहे. आता काय करा, प्रत्येकाने पाणी प्या. यातलं दोन तीन घोट पाणी प्या.
नाही, हे प्रॉडक्ट झालेलं आहे.
ठीक आहे, वॉटर ठीक आहे. दहा पंधरा मिनिट लावतो प्या पाणी.
एवढं खपवणं शक्य होणार आहे का? त्यासाठी ते
बेल्ट लावला होता ना?
हा भाताची परीक्षा सीतावरनं तुम्हाला काय एवढे डेमो देत बसावं लागणार नाही आहे.
घ्या पाणी जरा.
ठीक आहे. हातावर घ्या.
मॅग्नेटिक पॉवर आहे. सगळं आपल्या बेल्ट वगैरे आम्ही तिथे
ठीक आहे.
चालू
उशीक जरा फिरवतो. ठीक आहे. आता श्वास घ्या आणि पंच करा प्रत्येकाने. श्वास घ्या, पंच करा चार पाच वेळा. ठीक आहे. आता मगासारखं मी तुम्हाला आता वन टू थ्री म्हणणार आहे. जेवढे वर जाते तेवढे सहज उचला आणि खाली ठेवा व्यवस्थित.
फक्त फे फक्त फक्त फेकू नका.
ठीक आहे. फक्त वरनं खाली हे करू नका. हा, नाही तर साहेबांच्या बरोबर कोणाची तर दुश्मनी आहे जवळचे, बरोबर संधी सापडल्या म्हणणार. हा, तसं काय नको. ठीक आहे. चला पोझिशन घ्या. मी वन टू थ्री स्टार्ट म्हणतो, जेवढं जाते तेवढं वर उचलायचं. वन टू थ्री स्टार्ट. उचला, बस, आणि खाली ठेवा.
शाबाश, व्हेरी गुड.
ठीक आहे. बघितलं सर प्रात्यक्षिक समोरासमोर काय जाणवलं बघा. आता एकेकाने सांगा तुम्ही.
पहिल्यांदा ज्या वेळेला उचललं त्यावेळेला ताकद जास्त लावायला लागत होती. नंतर ज्या वेळेला उचललं त्यावेळेला थोडी कमी ताकद लावायला लागली.
कमी लावा सरांना.
पहिल्यांदा उचलायला लागलं त्यावेळी जर ताकद जास्त लावायला लागली, नंतर आपोआप म्हणजे वरती गेली जास्त.
एनर्जी.
ठीक आहे, ठीक आहे. द्या सरांना.
पहिल्यांदा ज्यावेळी उचलायचा प्रयत्न केला त्यावेळी ताकद भरपूर लावावी लागली, तरी जमलं नाही. नंतर परत हे करून झा- झाल्यानंतर कमी ताकदीमध्ये जास्तीत जास्त एनर्जी मिळाली.
बरोबर आहे. द्या सरांना.
सुरुवात सुरुवातीला जास्त ताकद लावावी लागली, त्याच्यानंतर सहजासहजी ते उचलले गेले तुम्हाला.
ओके, जोरदार टाळ्या सर्वांसाठी. चला, प्रत्येकाने असं नाही बुवा आपल्या आपल्या जागी. ठीक आहे. आता मला वाटतं ह्या डेमो नंतर तर कोणाची काही शंका राहिली नाहीये. ठीक आहे. तर प्रोडक्ट हे काय आहे, एवढी जर.